महायुती की महाआघाडी, कोणाच्या नावाचा गुलाल येत्या विधानसभा निवडणुकीत उधळला जाणार यावर आता सगळ्यांचंच लक्ष कायम आहे. मुख्यमंत्री नक्की कोणाचा? नवीन वेळ दाखवणारं घड्याळ की अचूक लक्ष्यासाठी लागणारा धनुष्य? धोक्याच्या भावनेने पेटून उठलेली मशाल की मग आपले सोडून गेल्यानंतरही पुन्हा ताकदीने वाजणारी तुतारी आणि अनेक पक्षांची सरमिसळ करून राजकारणात दलदल निर्माण केलेलं कमळ, असे प्रश्न आता नेत्यांनाही सतावू लागले आहेत. खरं तर ही निवडणूक नाही तर कुस्तीचा आखाडा किंवा युद्धाचं रण वाटत आहे. पण यावेळी सगळी बाजी आपल्या हातात असणारा कोणी राजा इथे असेल तर तो म्हणजे मतदाता, म्हणजेच पब्लिक. आणि या पब्लिकला खुश करण्याचे बरेच प्रयत्न वेगवेगळ्या पक्षातून केले जात आहेत. मग लाडकी बहीण योजना तर विसरून कशी चालेल? आणि या योजनेमुळे खरंच महायुतीला फायदा होणार आहे का? दीड हजारासाठी पुन्हा पाच वर्ष महायुतीला निवडून देणार का? असे प्रश्न काही संपत नाहीत. त्यामुळेच यावर अनेक पीपल पोल घेतले जातात आणि या पोलनुसार महाराष्ट्रात नक्की कोणाचं सरकार येणार जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. लोकसभा निवडणुकीमध्ये सत्ताधारी महायुतीला फटका बसला, त्यामुळे महायुती सरकारने अनेक योजनांचा बार उडवलाय. त्यामुळे योजना सगळ्यांपर्यंत पोहोचेपर्यंत निवडणुका लांबणीवर जाणार अशी चर्चा रंगली होती. पण आता निवडणूक आयोगाने तयारी सुरू केली आहे. आयोगाची एक टीम महाराष्ट्रात येणार असून निवडणुका वेळेवरच होणार अशी शक्यता सांगितली जात आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक होण्यासाठी प्रयत्न सुरू असून ठरलेल्या कार्यक्रमाप्रमाणेच केंद्रीय निवडणूक आयोगाकडून निश्चित कार्यक्रम तयार केला जाणार आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाची टीम महाराष्ट्र दौरा निश्चित झाला आहे. सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात ही टीम महाराष्ट्रात येणार आहे. या टीममध्ये दहा ते बारा केंद्रीय निवडणूक आयोग प्रतिनिधींचा सहभाग असणार आहे. विशेष म्हणजे देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त आणि दोन सह आयुक्त या टीमचं नेतृत्व करणार आहेत. आगामी महाराष्ट्र निवडणूक कार्यक्रमावर ही टीम शिक्कामोर्तब करणार असल्याची शक्यता सांगितली जात आहे. विधानसभा निवडणूक घोषित करण्यातील सगळ्यात महत्त्वाचा हा दौरा आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाची टीम राज्यातील प्रशासकीय यंत्रणासोबत संपूर्ण आढावा बैठक घेणार आहे. अलीकडे जम्मू काश्मीर आणि हरियाणाच्या निवडणुकांची तारीख जाहीर करण्यात आली आहे. केंद्रीय निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी महाराष्ट्रात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीबाबतीतही मोठी घोषणा केली आहे. दोन हजार एकोणीस साली महाराष्ट्र आणि हरियाणामध्ये एकत्र निवडणुका झाल्या होत्या. महाराष्ट्राच्या विधानसभेचा कार्यकाळ हा सव्वीस नोव्हेंबर रोजी संपतोय, तर हरियाणाचा तीस नोव्हेंबरला. त्यावेळी जम्मू काश्मीरचा विषय नव्हता. यावेळी चार निवडणुका एकाच वर्षात घ्यायच्या आहेत असं केंद्रीय निवडणूक आयुक्तांनी आधीच स्पष्ट केलं होतं. महाराष्ट्रात विधानसभा कार्यकाळ संपण्याआधीच निवडणुका होणार आहेत असं केंद्रीय निवडणूक आयुक्तांनी आता स्पष्ट केलंय. त्यामुळे सव्वीस नोव्हेंबर आधी महाराष्ट्रात नवीन सरकार अस्तित्वात येईल, म्हणजेच दिवाळीनंतर नोव्हेंबर महिन्यामध्येच महाराष्ट्रात निवडणुका होतील असं जवळपास निश्चित झालं आहे. आणि आता या निवडणुकीसाठी महाराष्ट्रात बरंच रान पालथं घातलं जात आहे आणि यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीला जोर सुद्धा मिळालाय.
या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित करण्यासाठी बैठका सुद्धा सुरू करण्यात आल्या आहेत. आता निवडणुकीत शरद पवार आणि उद्धव ठाकरे मिळून सत्ता पलट करणार की मग एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची तिकडी बाजी मारून जाणार याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. पण लक्ष कितीही दिलं तरी सगळं जनतेच्या हातातच आहे आणि हे पब्लिक हे सब जानती है हे आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीत चांगलंच कळलं आहे. आता निवडणुका चुरशीच्या आहेत, त्यामुळे या निवडणुकीच्या वातावरणात अनेक संस्थांनी निवडणुकीच्या निकालाचा अंदाज लावला आहे. या सर्वेक्षणात सत्तेत कोण येणार याचे तर्कवितर्क मांडले जात असतानाच आता सगळे पोल वेगवेगळ्या आकडेवारी सांगत आहेत. त्यामुळे साम टीव्हीने पोल ऑफ पोल म्हणजेच या सगळ्या संस्थांच्या सर्वेक्षणाचा एक पोल तयार केला आहे. आता आपण बघूया की हा पोल ऑफ पोल नक्की काय दर्शवतोय. तर या पोल ऑफ पोलच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या नेत्यांसाठी दिलासादायक बाब समोर आली आहे. आणि दुसरीकडे महायुतीचं बघायला गेलं तर या पोल ऑफ पोलनुसार महायुतीच्या घटक पक्षांची चिंता आता वाढणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कारण या सगळ्या सर्वेचा पोल बघितल्यानंतर महाविकास आघाडी सत्तेच्या अधिकाधिक जवळ जाताना आपल्याला दिसत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीला दूर सारून महाविकास आघाडी आपलं सरकार स्थापन करेल अशी शक्यता साम टीव्हीने केलेल्या या सर्वेक्षणानुसार समोर येत आहे. पण त्यांनाही राज्यात सत्ता स्थापन करण्यासाठी छोट्या आणि अपक्ष उमेदवारांची मदत मात्र घ्यावी लागेल अशी शक्यता समोर आली आहे. येत्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला एकशे त्रेचाळीस तर महायुतीला एकशे पस्तीस एवढ्या जागा मिळण्याची शक्यता आहे असा अंदाज या पोलनुसार व्यक्त केला जात आहे. तर इतर पक्षांना दहा जागा मिळण्याची शक्यताही यात आहे आणि यामुळेच यावेळी महायुती सत्तेतून बाहेर पडताना दिसू शकते. लोकसभा निवडणुकीत देखील राज्यात महायुतीला फारसं यश मिळवता आलं नाही. राज्यातील चाळीस मतदारसंघांपैकी तीस जागा महाविकास आघाडीने जिंकल्या आहेत, तर सतरा महायुतीला मिळाल्या होत्या आणि एक जागा अपक्षाने जिंकली आहे. त्यामुळे हा असाच आलेख जर आता विधानसभेत राहिला तर महायुती सत्तेतून बाहेर जाण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. आणि यावेळी महायुतीने लाडकी बहीण योजनेची जी स्ट्रॅटर्जी सुरू केली आहे तीही महायुतीला या विधानसभा निवडणुकीत वाचवण्याची शक्यता तशी कमीच आहे. या पोल ऑफ पोलनुसार महायुती सत्तेतून बाहेर पडणार आणि महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात स्थापन होणार अशी शक्यता वर्तवली जात आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं? महाराष्ट्रात कोण मुख्यमंत्री होणार हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.